हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे हलव्याचे दागिने. सध्या sankrant खूपच जास्त जवळ आलेली आहे आणि बऱ्याच बायकांची चॉईस असते की जेव्हा आपण संक्रांतीसाठी ब्लॅक कलरची साडी वगैरे घालतो तर त्यावर आपण हलव्याचे दागिने घालत असतो. म्हणजे असं मानलं जातं की ॲटलिस्ट एक तरी हलव्याचा दागिना आपण घातलाच पाहिजे, शुभ मानलं जातं ते संक्रांतीसाठी. त्यामुळे बऱ्याच बायका हे दागिने अगदी आवडीने बनवून घेतात किंवा स्वतः देखील बनवत असतात. त्यामध्येच या युनिक युनिक डिझाईन आहे, म्हणजे फक्त माळ, कंबरपट्टा किंवा मग बांगड्या, कानातले, झुमके, बाजूबंद अशा एक न अनेक सगळेच दागिने हलव्यापासून बायका बनवत असतात. त्यात ह्या युनिक युनिक डिझाईन आहेत. तुम्ही देखील जर विचार करत असाल की आपण हलव्याचे दागिने या संक्रांतीला तरी ट्राय केले पाहिजे तर तुम्ही या या डिझाईन्समधून एकही निवडू शकता. इवन लहान मुलांचं देखील बोरनाण करत असतात आणि त्या बोरनांसाठी आपण लहान मुलांना देखील, मुलगा असो किंवा मुलगी, आपण त्यांना ते हलव्याचे दागिने घालतच असतो. त्यात त्यांच्यासाठी देखील ही दागिने यूजफुल आहेत आणि आणि सध्या मार्केटमध्ये देखील हे दागिने इझिली अवेलेबल आहेत. त्यामुळे तुम्हीही या संक्रांतीला असे दागिने नक्की ट्राय करून बघा, खूप भारी दिसाल आणि फोटोशूटसाठी तर हे एक नंबर दागिने आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.